मुलांना बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये शिकवायचं आणि भारतीय भाषांना विरोध करायचा अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी uddhav thackeray आणि raj thackeray यांचा समाचार घेतलाय. पहिलीपासून हिंदी शिकवण्याबाबतचे gr मागे घेतल्यानंतर ठाकरे बंधूंनी विजय मेळाव्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. तसंच सरकारच्या समितीला न जुमानण्याची भाषा दोन्ही ठाकरेंनी केली आहे. मात्र कुणाच्याही दबावाला बळी न पडता सरकारी समिती जो निर्णय देईल तो घेणारच अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केली आहे. ravindra chavan आंची भाजप प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी Marathi आणि हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंवर जोरदार घणाघात केला. tri-bhasha sutraचा निर्णय ठाकरे मुख्यमंत्री असतानाच घेतला गेला याचा फडणवीसांनी पुनरुच्चार केलाय. दरम्यान फडणवीसांनी या संदर्भात वक्तव्य करत असताना नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया.
आम्हाला अभिमान भारतीय भाषेचा आहे. हो, इंग्रजी भाषा आवश्यक आहे म्हणून शिकली पाहिजे, त्याचा आम्हाला विरोध नाही आहे. पण इंग्रजीला पाय घड्या घालायच्या, बॉम्बे स्कॉटिश मध्ये शिकायचं, इंग्रजीला पाय घड्या घालायच्या आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय भाषांना विरोध करायचा, हा विरोध आम्ही सहन करणार नाही. fake narrative तयार करणारी फॅक्टरी अजून संपलेली नाही. वेगवेगळ्या पद्धतीनं ही फॅक्टरी काम करते. लोकसभेच्या आधी संविधानाचा विषय मांडून या fake narrative फॅक्टरीने एक यश मिळवलं, पण त्यानंतर त्यांचं ते यश आपण हिरावून घेतलंय. पण आज वेगवेगळ्या पद्धतीनं हे लोक रोज नवीन fake narrative तयार करतात. आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. maharashtra पासून mumbai ला तोडण्याचा कट सुरू झालेला आहे. अशा प्रकारची भाषणं आता पुन्हा ऐकायला मिळतील. मी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्या मध्येही ताकद नाही आणि कोणाच्या बापातही ताकद नाही की mumbai ला maharashtra पासून वेगळं करतील. या maharashtra मध्ये सक्ती एकच आहे, ती म्हणजे मराठीची. Marathi शिकावीच लागेल. पण त्याच वेळी आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे, आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे. या भारतातल्या प्रत्येक भाषेचा अभिमान आम्हाला आहे, या भारतीय भाषांचा आम्हाला अभिमान आहे. हे tri-bhasha sutra आल्यानंतर ते tri-bhasha sutra कसं स्वीकारलं पाहिजे याकरता uddhav thackeray सरकारने समिती तयार केली. त्या समितीमध्ये त्यांच्या उबाठाचा उपनेता टाकला. त्या समितीचा रिपोर्ट आला. समितीच्या रिपोर्टमध्ये सांगितलं, पहिल्या वर्गापासनं Marathi सोबत हिंदी आणि इंग्रजी बारावी पर्यंत कंपल्सरी करा. आणि तो रिपोर्ट उद्धव ठाकरेंच्या cabinet नी स्वीकारला, त्याच्यावर उद्धव ठाकरेंनी सही केली, cabinet च्या मीटिंगवर सही केली. निवडणुका आल्यानंतर यांना Marathi माणूस आठवतो आणि अनेक वेळा मला तर लक्षातच येत नाही यांना लाज का वाटत नाही. आपण जे केलं त्याच्याच विरुद्ध बोलायचं आणि जिंकलो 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 सांगायचं.
आणि यानंतर आपण थेट जाऊयात आपले प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, एकीकडे मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंचं पारडं जड होत असताना काल देवेंद्र फडणवीसांनी टीका करत भाजपचा ठाकरे बंधूंना उत्तर देण्याचा प्लॅन ऑफ ऍक्शन जाहीर केला असं म्हणायचं का?
यामिनी, आपण जर पाहिलं तर कालचं फडणवीसांचं भाषण हे खूपच आक्रमकरित्या जे ते दोन्ही ठाकरे बंधूंवर आघात करणारं होतं. खरं तर devendra fadnavisांनी दोन्ही जे ठाकरे नवीन नेतृत्व आहे ठाकरेंचं, म्हणजे अमित ठाकरे असो आदित्य ठाकरे असो, हे कोणत्या शाळेतून शिकले त्याचा उल्लेख केला. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस कसं राजकारण आणि maharashtraच्या राजकारणात रंगत आली होती त्याचे मुद्दे मांडले की आता पुन्हा एकदा fake narrative जो आहे तो तयार केला जाईल असं मत जे ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मांडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यात सगळ्यात विशेष बाब म्हणजे की असं म्हटलं गेलंय की निवडणुका आल्या की यांना Marathi माणूस आठवतो, म्हणजे प्रत्येक वेळी Marathi माणसाचंच राजकारण केलं जातं का, हा मुद्दा आहे. त्यासोबतच mumbai महापालिकेच्या निवडणुकीचा सुद्धा मुद्दा फडणवीसांनी उपस्थित केलेला. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या त्रिभाषेवरून या maharashtraच्या राजकारणात आता एकंदरीत जोरदार टीकास्त्र किंवा एकमेकांवर विरोध होताना पाहायला मिळतात, त्यावेळी आता थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या सरकारवर टीका केलेली आहे. आणि हे tri-bhasha sutra जे आहे ते uddhav thackeray यांच्याच काळात जे ते मान्य झालं होतं, त्यांच्याच cabinet मध्ये यावर सही करण्यात आली होती आणि त्यांचा एक उपनेता सुद्धा या समितीत होता. असं सगळी माहिती जी आहे ती मंचावरून थेट जी आहे ती भाषणातून भाषणातून समोर आणलेली आहे. त्यामुळे आता ह्याच्यावरून maharashtraच्या राजकारणात वेगवेगळे मुद्दे समोर येताना आपल्याला पाहायला मिळतील. एकीकडे हिंदी सक्ती विरोधात दोन्ही ठाकरे बंधू रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळत होते. त्याच्यानंतर त्याच संध्येला जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आम्ही हा gr रद्द करतोय, पण आम्ही समिती नेमतोय. आणि त्याच्यानंतर आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा हा एवढा आक्रमकतेचा पावित्रा आपण पाहिलेला आहे. त्यामुळे ह्याला सगळ्याला आता महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेस होतं ते कसं उत्तर देणार, स्वतः uddhav thackeray कसं उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्यात विशेष बाब.
बरोबर आहे. त्यामुळे विजयी मेळाव्यामध्ये बोलत असताना फडणवीसांच्या या सगळ्या आरोपांना दोन्ही ठाकरे बंधूंकडून कसं उत्तर दिलं जातं याकडे लक्ष असेल.